नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर तुम्हा सर्वांचे इतके छान छान कमेंट्स येत आहे आणि त्यासाठी thank you so much. आणि भरपूर जणांचे मला कमेंट्स आले होते, सवाष्ण जेवण होतं तेव्हा, तर कोमल तू साडी नेसायला हवी होती. ॲक्च्युली मला साडी नेसायची होती आणि मला साडी नेसायला खूप आवडतं. मी युरोपला साडी नेसते एवढ्या आवडीने, तर इथे तर लग्नाचे फंक्शन चालू आहे, तर इथे तर मी आवडीने नेसणारच. पण काय झालं, सवाष्ण पूजनच्या 2 दिवस अगोदर ना मी पडले. आपलं जे फ्लोअर आहे ना घरातलं, तर ते खूप स्लिपरी आहे. तर माझ्या डाव्या पायाला ना खूप लागलं आणि मुका मार लागतो ना, आणि त्याच्यानंतर मग असं मोठा असा डाग पडला माझ्या पायावर आणि सूज आली होती माझ्या पायाला आणि माझा पाय खूप दुखत होता. तर त्यामुळे अजिबात इच्छा नाही झाली माझी साडी नेसायची. आणि 2 तासामध्ये एवढं स्वयंपाक वगैरे आवरायचं होतं आणि तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे पुरणपोळीचा स्वयंपाक म्हटलं का तर खूप उशीर लागतो आणि एवढी घाई गडबड चालू होती, त्यामध्ये ना इतका पाऊस आणि पूर्ण फ्लोअर असं स्लिपरी. मग मला असं वाटलं जर मी साडी नेसून सगळ्या गोष्टी मला पटापट करायच्या आहेत तर मग साडी नेसून या गोष्टी होणार नाही, म्हणून मग मी ड्रेस घातला. तर काय होतं कधी कधी ना कोणाला काय माहिती नाही राहत ना, तर सगळ्यांना असं वाटतं कोमलने साडी नेसली पाहिजे, पण ॲक्च्युली माझा खूप पाय दुखत होता आणि मला किती लागलेलं आहे हे सुद्धा मी तुम्हाला दाखवले. आता थोडं कमी झालं, पण जेव्हा मला लागलं होतं ना तेव्हा खूप जास्त असं पायाला सूज आली होती आणि एवढा मोठा डाग असा माझ्या पायाला पडला होता. तर आज हळदी कुंकवाचा बाजार करायला जाय हो ना, परियंबेला खूप घाबरले होते. आज हळदी कुंकवाचा बाजार करायला जायचा आहे, तर संध्याकाळी जायचं आहे. तर म्हटलं ॲटलिस्ट चला मी तुम्ही व्हिडिओ तरी सुरुवात करते. छान साडी नेसणार आहे, तयारी करणार आहे आणि छान मजा येणार आहे. आणि लग्नाचं घर म्हटलं काही लगबग चालूच असते. काही कमेंट्स असे पण आले का बाकीचे जे नातेवाईक आहेत ते आले नाही का? तर ॲक्च्युली काय झालं, आता एवढा पाऊस चालू आहे, तेवढं पावसामध्ये सवाष्ण जेवणाच्या वेळेस येणं थोडं डिफिकल्ट वाटतं. साहजिक आहे, लग्नाचं घर आहे मान्य आहे, पण कधी कधी काय होतं इथे इगतपुरीला ना, जे इगतपुरीला राहत असतील, घोटीला राहत असतील त्यांना माहिती इगतपुरीचा पाऊस कसा आहे. तर नाशिकवरनं इथे येणं डिफिकल्ट वाटतं सवाष्णी पूजनचं. आणि माझे जेवढे नातेवाईक आहे लग्न समारंभामध्ये तुम्हाला बघायला मिळतील. आता भरपूर जणांचे कमेंट्स येत आहे का दिसत नाही, तुमचा एवढा प्रोग्राम चालू आहे कोणी दिसत नाही. दिसतील हळूहळू सगळे दिसतील तुम्हाला. पण आता या जे घरातल्या ज्या गोष्टी करतोय ना त्या आम्हीच करून घेत आहोत, कारण की पाऊस खूप आहे आणि प्रत्येकाला ना एवढं पावसामध्ये येऊन परत या गोष्टी करणं तर आम्हाला असं वाटतं नको, त्यांची धावपळ नको, म्हणून मग आम्ही या सगळ्या गोष्टी ॲडजस्ट करतोय, जशा होत्या तशा करून घेतोय. जेव्हा मेन लग्नाचे फंक्शन्स चालू असतील तेव्हा या सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला मिळतील, काळजी करू नका. तर संध्याकाळी आम्ही निघणार, म्हणजे 3-4 वाजता आम्ही निघणार आहोत हळदी कुंकवाचा बाजार करायला. तर हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. I hope तुम्हाला नक्की आवडेल. चला मग आता काय करते, मी जेवण करून घेते आणि नंतर बोलते.
हां, लग्नाच्या पत्रिका आलेल्या आहेत. अगोदर देवासमोर मम्मीने ठेवलेल्या आहे पत्रिका, हळदी कुंकू वाहते अगोदर पान सुपारी आणि मग या पत्रिका दाखवणार.
पान सुपारी.
आणि घरातल्या देवाला अगोदर पत्रिका ना मम्मी?
शैलेशच्या लग्नाची पत्रिका तुम्हाला लग्नाचं आमंत्रण. खंडोबा महाराज श्री कुलदेवता आहे नमा. लग्नाचं आमंत्रण तुम्हाला. लग्नाला यायचं, आशीर्वाद द्या.
तुम्ही बघितलं पत्रिका मम्मीने देवासमोर ठेवलेल्या आहेत. 12 वाजताच उमेश पत्रिका घेऊन आला होता आणि नंतर त्याचं कवर जे होतं त्या कवरमध्ये आम्ही पत्रिका व्यवस्थित ठेवलेल्या आहेत, कारण की पत्रिका आणि पत्रिकेचं कवर हे वेगवेगळं येत असतं, तुम्हाला माहीतच असेल. तर ते सगळं झालं आणि ज्यांना पत्रिका द्यायच्या आहेत तर ते देणार आहोत. त्याच्या व्यतिरिक्त जे खूप लांब राहतात, ज्यांना पत्रिका द्यायला जमणार नाही, त्यांना आम्ही व्हॉट्सअपला पत्रिका पाठवणार आहोत. आणि थोड्या वेळाने आम्हाला निघायचं आहे. छान साडी नेसते मी आणि 4 वाजलेले आहे, 5 वाजता आम्हाला निघायचं आहे. हळदी कुंकवाचा बाजार करायचा आहे आम्हाला, लग्नाचा असतो तो. आणि मम्मीने ऑलरेडी लिस्ट केलेली आहे आणि माझ्या पायाला किती लागलेलं आहे हे तुम्हाला दाखवते मी. तर तुम्ही बघू शकता माझ्या पायाला किती लागलेलं आहे. हे तरी आता कमी आहे, पण एवढं असं पूर्ण लागलं होतं माझ्या पायाला आणि अक्षरशः पाय माझा सुजलेला आहे खूप. आणि त्यामुळे चालते ना तर मग चालायला सुद्धा खूप प्रॉब्लेम येतो. म्हणून पण आता मला कोणतं पण असं काम करायचं असलं ना तर मग हळूहळू काम करते मी. असं जोरात चाललं ना तर पाय लगेच दुखतो, कारण की अजून सूज आहे. मेडिसिन्स पण घेतलेले आहे. मी डॉक्टरकडे गेले होते, डॉक्टर म्हणे आता त्याला थोडासा वेळ लागणार, फक्त एवढंच आहे का कंटिन्यू उभं राहू नका तुम्ही, थोडंसं हळूहळूच काम करा. आणि त्याचं कारण तेच होतं का त्या दिवशी मी साडी नेसली नव्हती, सवाष्णी जेव घालायचे होते त्या दिवशी, कारण की मला ना सगळ्या गोष्टी आवरायच्या होत्या, स्वयंपाक पण करायचं होतं आणि साडीमध्ये कसं आपण थोडी घाई गडबड करतो आणि त्यामुळे मग मी ती रिस्क घेतली नाही. तर चला आता आज थोडंसं मला बरं वाटतंय, पाय थोडंसं दुखणं कमी झालेलं आहे. मम्मी आणि मी जाणार आहोत, परिबेलाला घेऊन जाणार नाही आहोत, कारण की थोडासा पाऊस येतोय आणि एवढ्या सगळ्या जणी असणार ना त्यासोबत मग परिबेला सगळं मग थोडंसं डिफिकल्ट वाटतं, म्हणून मी त्यांना घरातच ठेवणार आहे. चला मग छानशी अशी तयारी करते आणि हा हळदी कुंकवाचा जो बाजार आहे लग्नाचा हा सगळा मी तुमच्यासोबत शेअर करणार. आणि लग्नाची सिरीज सुरू झालेली आहे, हळूहळू सुंदर ब्लॉग्स येणार आहे तुम्हा सर्वांसाठी. मी छान छान असं शूट करणार आहे. I hope तुम्हाला हे ब्लॉग्स नक्की आवडतील. चला, आणि ही साडी नेसलेली आहे पिंक कलरची आणि हे मंगळसूत्र आणि हे ग्रीन कलरचे 2 कडे, चंद्रकोर टिकली. आणि आता 5ला 5 कमी आहे, सगळ्यांना 5चा टाइम दिलेला आहे म्हणजे निघण्यासाठी. सोबतच मम्मी पण तयार झालेली आहे आणि पाऊस आता थोडासा थांबलेला आहे सोबतच, पण मग अम्ब्रेला कॅरीच करावा लागणार. आणि हळदी कुंकवाच्या बाजार करण्यासाठी ज्या ज्या वस्तू लागणार आहे त्याची लिस्ट ऑलरेडी मम्मीने केलेली आहे. तर सोबत जाऊ मस्त तेवढीच मजा धमाल होणार आहे. आणि सोबत जेव्हा बायका असतात आणि अशी काही खरेदी करायची असते, लग्नाचा लग्नाचं घर असतं तेव्हा त्याची मजाच वेगळी असते. तर चला आता आम्ही थोड्या वेळात निघतो आणि सगळं मी हे तुमच्यासोबत शेअर करणार. चला, आम्ही तयार झालेलो आहोत आणि निघालो आणि आमच्या कॉलनीमधल्या जेवढ्या पण बायका आहे त्या सर्व मिळून आम्ही जाणार आहोत हळदी कुंकवाच्या बाजारासाठी. आणि भरपूर जण विचारत होते लग्न कधी आहे आणि या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार, पण हे सगळं झाल्याच्या नंतर आणि लग्नाची तारीख काय आहे ते हे सगळे विचारत होते, तर मी ते सांगणार आहे तुम्हाला. पण माझं एवढंच होतं का जोपर्यंत पत्रिका छापून येत नाही, देवापुढे ती पत्रिका ठेवत नाही, तोपर्यंत मी तारीख सांगणार नव्हते. हे सगळं झाल्याच्या नंतर मला तारीख सांगायचीच होती लग्नाची. अगोदर सगळं देवापुढे गोष्टी झाल्या ना तर मग कसं बरं असतं. तर चला आता मम्मी पण निघाली, मम्मी पण छान तयार झालेली आहे बघा.
घरात नाही का कामिनी? कामिनी थांब ना किती
मम्मीने पण छान साडी नेसलेली आहे येलो कलरची. तर चला आता आम्ही निघतो, इथून आम्हाला ऑटोनेच जावं लागणार, तिथे पोहोचतो आणि सगळ्या गोष्टी शेअर करते तुमच्या. निघालो आम्ही आता, ऑटो भेटलेले आहे. मार्केटमध्ये आलो आहोत आम्ही बाजार करण्यासाठी. चला चला हळदी कुंकवाचा बाजार करण्यासाठी चला.
हनुमान चालीसा नको घेऊ तांदूळ. हा चालेल ना, चालेल ना. हा, चटई लावू डायरेक्ट. हा याच्यात बघा तुम्ही एक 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 काढून
मंडोळी घेतली आम्ही, मंडोळी
घेतली का?
हा मंडळी
घेतली आहे, पण बाकी दुसरं घ्यायचंय.
मला वाटलं नाही
ते हळदीच्या हळदीच्या
हळदीच्या
पाठी पाहिजे ना. श्री शिवाय नमस्तुभ्यं.
हळदीच्या आपल्या अशा राहते मोत्याच्या साध्या साध्या. हा अशा राहतात अशा यात मिळून हा यात काढायचं.
ते नका घेऊ आपले. हा हे थोडे महा व्यवस्थित जातील, हे घ्या. ते ना हळदीला ना, कारण हे ना तेवढे.
हळदीला कसं आम्हाला हळदीला अशाच लागतात. ते त्यांच्याकडे सोडून देतील ते.
हा का
आपल्याला एकच लागेल का दोन? आपल्याला एकच लागेल. हा एकच पाहिजे ना आता.
हळदीला ना,
हा आपल्याला एकच लागेल ना, एकच पाहिजे ना.
दुसऱ्या याच्यामध्ये असं नाही बघ.
म्हणजे अशा आणलेली आहे का? हा ते गोल्डनचे आणलेली.
याच्यातून एक जोड काढून. देवाचं ते लागेल का बाशिंग?
देवाचं बाशिंग, देवाचं बाशिंग द्या. परत तुमचं सगळं सामान थोडस देवाच्या वाट्या वाहिलं का सवासणीचं? सवासणीच्या वाट्या भरल्या होत्या.
हे देवाचे आहे, हे देवाचे आहे.
देवाला वाट्या भरल्या का? देवाच्या वाट्या.
देवाचे
हे बघा,
आता खंडेराव महाराज मंदिरात जायचं, तिथे ते ओट्या भरून
देवाचे हेच राहतात कागदी.
हा हे बघा देवाच्या मंडोळ्या.
टाका.
<laughs>
हे मम्मी,
ना देवाच्या
मला वाटलं असे वेगळे असते का काय एकदम.
नाही नाही, तीच असते देवाची.
देवाच्या वेळा
ते कसं आपण ते बांधत नाही ना, नुसतं ठेवतो
नारळ घेऊन टाकू आपण देवीच्या ओट्या टाकू नाही
हा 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 हा
म्हणून मग ते तसंच बांधतात.
का आपण?
हा, तेच ना.
हे घाटन देवीला जाऊन भरावं लागेल.
घाटन देवीला, महालक्ष्मीला,
महालक्ष्मी मातेला,
सीता मातेला.
ती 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 गेलं ना, पाच झालं.
तीन आहेत. हा.
यो पाटी मोठी आणू ना,
एक आपल्या घरी एक ठेवावं लागेल.
छोटी का मोठी पाहिजे पाहिजे.
छोटी आणू, छोटी टोप.
काय छोटी टोकरी. हा, आणि आपल्या घरी एक ठेवावं लागेल.
आपल्या देवा
हा, देवाला एक ठेवा. सहा बस ना.
छान होते.
अजून
पार्वतीच्या पाया पडायला बघ, तिथं देऊन टाक.
मारुतीची तिथं ओटी ठेवायची, मग पाशिंग ठेव का?
ओटी नाही ठेवायची, पाशिंग ठेव. पत्रिका ते
अजून एक घेऊ का मग?
मावशी, इथे सुद्धा सुंदर सुंदर मंडोळ्या आहेत.
नाही, इथेच घ्या ना खंडेराव महाराजांना ना.
ते बघा, हिची चांगली डिझाईन आहे ना,
खंडोबा महाराजाला घ्या, लक्ष्मीला
लक्ष्मी पण ठेवायचं का बाकी?
ही चांगली वाटते नाजूक आणि छान.
पार्वती
आणि ही एक वेगळी गोल्डन
स्वामींच्या इथे ठेवायचं, महाराजांच्या इथे.
तिथं ठेवलं ते इथं ठेवलं,
अजून याच्यामध्ये सेम
महाराजांच्या इथे ठेवलं ना, हा मग सगळीकडे जाईल मग.
सगळीकडे जातो.
व्हाईट मध्ये ही व्हाईट आणि गोल्डन,
एक तिथं घेऊ आणि एक महाराजांच्या इथे घेऊ बस. आणि बाकीचे ओटे भरून घेऊ आपण.
ही जास्त उठून दिसते ना.
आपल्या ओट्या हेच घेऊ ना आपण ते.
तर आपल्याकडे पाऊसच तसा तर काही इलाज नाही.
पाऊस आणि
पावसामुळे तसं झालं ऍक्च्युली.
पाऊस पाऊस, हा पाऊस पाऊस.
हे छान.
हा ना.
हे का नवीनच मी म्हणतो, नवीन माल आहे सगळा. काकन को डब्बो एक ऊपर देख भला.
अजून काय पाहिजे? अजून काय घ्यायचंय?
नारळ.
नारळ किती घ्यायचे? नारळ 5 नारळ.
पाच नारळ.
5 नारळ.
आता दोरा बिरा देते काढून.
हिशोबाने पूर्ण देते तिथे, आपल्याला काय सांगावं नाही.
हा, सांगायची गरज. लिस्ट आणली का ते पटापट त्यांना माहिती आहे हळदी कुंकवाचं कोणतं.
आहे ना याच्यामध्ये लिस्टच आहे आपल्याकडे, काही टेन्शन नाही. मग म्हणे काकन को शोध चिटकेलेलं
हे बघ कलोरीचं हे नारळ बघा किती छान. हे कोणतं सांगितलं होतं तू?
मी दुसरं घेत.
ते तर बरोबर बोलताय ते.
हे बघा, हे कलोरीचं नारळ असं
हा कसा आपला ओरिजिनल कलर
ओरिजिनल एकदम छान आणि जास्त वजन पण नाही, पाणी पण नाही त्याच्यामध्ये, पाणी राहतं, सगळं राहतं.
पण ते हे पडेल ना पूर्ण.
असं धरायचं ना का हलकं राहतं ना,
ते दुसरं पण आहे असं चिकटवलं
ते
चिटकलेलं आहे
हा.
चिटकवलेलं आहे.
असं घेऊन असं हे आपण
हा माप नवरी का नवरदेव आहे?
नवरदेव.
नवरदेव.
नवरदेव
नवरदेव म्हणजे तुम्हाला नवरीला माप असेल ना, मग दिलं होतं ना मागच्या वेळेस.
आता काय मी जर यांना माझं वापरलेलं यांना द्यायचं का ते?
प्रत्येकाच
विचारलं मी, कोणी कोणी म्हणतं आम्हाला कोणीतरी आणून देणार आहे.
माप पण द्या.
नाही नाही,
नको नको.
भैया मोठू एक छानसं
हे छान आहे. याच्यामधनं आम्ही त्यांना
आहे, मी पण ठेवले ते शोकेस मध्ये.
नारळ आणि माप पण लायजे.
सांगितलेलं आहे का,
दादा आपण एक जर घेऊन गेला उमेश टावून येईल ना काम
माप पण
त्यांना सांगितलं आम्ही एक याच्यामध्ये गोल्डन कलरचं आहे, ते चिटकलेलंच असतं, म्हणजे हे तरी असं सेपरेट आहे, ते चिटकलेलं म्हणजे पडण्याची भीती पण नाही.
ते.
तुम्ही त्याला डबल टेप लावून चिटकवू शकता, म्हणजे समजा जर पाहिजेच तर सगळी सोय होते त्याच्यात.
हा पाहिजे तर तर चांगलं आहे, छान छान आहे.
आता हे कसे आमच्यामध्ये पूजेला हेच वापरताना मग
हा, पाणी सांडायचं बाजूला लावू का?
नाही नाही, तुझ्या बाजूने कुठं पण एक ठिकाणी लावायचं हे असं.
तिकडे त्या बाजूला ठेवा.
चंदन
त्या बाजूला, तुमच्या बाजूला लावा.
तुमच्या बाजूने.
हळद किती करायची तुम्हाला दळलेली?
हळद हळद काय हे देऊन टाका.
खायची.
काय ते?
3 पाव बस होतील.
हा.
3 पावशेर हळद बरणी आहे ना उद्या.
अरे मम्मी.
लारे काय हळदी की बरणी देखो, लारे लारे.
चालेल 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 चालेल, काही नाही, तुझ्याच पोराचं लग्न आहे मग काय.
आदिवासी लोक खेळायला भारी चमकी. पार नका कानात तोंडात घालता बाई.
मळवट भरता, मळवट मळवट भरता त्याची चमकीची हळदी कुंकू.
5-5 डझन डझन.
हा डझन.
ती लोक लय ते भरतात, ते लावतात.
हो ना, आम्हाला तर लई आश्चर्य होतं एकदम.
आपल्यामध्ये ते आता एवढी चमकीची नाही राहिली फॅशन.
आपल्यामध्ये नाही एवढं आता, पण ते हा
ते मळवट वगैरे भरायचे ना पहिले लोक तेव्हा आहे. आता फक्त एक एक टिकली फक्त ना.
लावतात फक्त.
सुपाला लावा ग.
हा
सुपाला बी हळदी कुंकू लावतात.
काही बरणी बरणी मोठी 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 बरणी नाही.
ते द्या हळदी.
आता हळदी कुंकवाचा बाजार आहे, तर इथे हळदी कुंकू लावतातच. पूर्ण आता सामान घेतलेलं आहे. आता इथे नेलपेंट सुद्धा लावायची असते.
नाही ना बरणी. हा, हे पावशेर आणि हे, हा 3 पावशेर हळद ना.
काहींकडे ही प्रथा असते, काहींकडे ही प्रथा नसते. तर माझ्या चेहऱ्याला सुद्धा कुंकू लावलेला आहे. तर तेच म्हटलं, काही ठिकाणी ही प्रथा असेल, काही ठिकाणी ही प्रथा नसेल. तर आता हा हळदी कुंकवाचा बाजार करताना इतकं छान वाटतंय ना. तर सगळ्या गोष्टी कळतात, आपल्या आपल्या ज्या प्रथा आहे, आपली जी संस्कृती आहे ती आपल्याला एकदम जवळून कळते. का हळदी कुंकवाच्या बाजारामध्ये या सगळ्या गोष्टी करायच्या असतात.
10 वाली काही
आणि इथे फुलवाती, या दुसऱ्या वाती घेतलेल्या आहे.
चांगले का नाही वाटत?
हा चांगलं वाटते. आणि इथे हे रांजण घेतलेलं आहे बघा, हे रांजण.
याच्या व्यतिरिक्त काही पाहिजे का? असणार आहे.
या वस्तू काढून ठेवलेल्या आहेत हळदी कुंकवाच्या.
किती भैया? हा तर राखायचंय ना, मग ते सगळे पॅकिंग करावं लागतंय घरी आम्हाला.
हा हा
पैसे 10 रुपये 10 देणार.
हे घ्या, हे घ्या. 5 दे. 10 देऊ? देते ना मी, सांगते ना आता. मीठ,
झाडू ठेवा पाहिजे.
झाडू आणि सूप.
फक्त हळदी कुकाचं घ्या त्याला लावायला.
हळदी कुंकवाचं लावायचं.
सूप.
हम्म.
थांबू का भैया, करायचं का?
काय नाही नाही.
लावू
सूप.
हम्म.
घे. श्री शिवाय नमः.
हळदी कुंकू लाव.
डेढ़ माप.
याला लाव झाडूला.
1.5 लाख.
लक्ष्मी असते ना ती.
हा डेढ़ डेढ़ डेढ़. आपण दो में द्यावा. आपण किती आहे? 3 4 5, 5 वाट्या.
का बाई 7 घेऊ का वाटे मग? कारण का
7 लागेल मला ना.
एक मिनिट थांबा.
तिकडं 3 महालक्ष्मी मातेला, 4 घाटांना, 1 5.
नाही नाही, तोरे
तोरण बघताय.
काळ्या नाही पडणार.
आता गणपतीचं तोरण पाहिजे ना का हे पाहिजे ना तुम्हाला? शुभ हा, हेच पाहिजे.
गणपतीचं पण आहे. शुभ लाभ पण आहे, गणपती पण आहे, स्वस्तिक पण आहे, सगळं एकत्रच येईल.
हा, विषय टायमाला असंच होतं माझ्याकडे नाही का, लावलं दाराला तोरण.
हळदी कुंकवाचा पूर्ण बाजार केलेला आहे.
काय आहे ते?
आता या उकरड्याने हे सगळं असं बांधायचं असतं
काठियावाडमध्ये वगैरे छान छान आहे मॅचिंग.
आणि 2-2.5 तास लागतात.
नाव घ्या.
आताच नाव घ्यायचं का?
हो, गाठ बांधताना.
कागद द्या इकडे. वो ऊपर
गाठ बांधताना नाव घ्यायचंय.
गाठ बांधताना घ्यायचं,
50 रुपये लावा बरं का उपरण्याचे.
हा,
उचलताना घ्यायचं.
हा.
नाही, तुम्हाला याच्यामध्ये आम्हाला
एकच घ्यायचं ना?
नाही.
करू ना, त्याच्यामध्ये आम्हाला फायदा होऊन जाईल.
एकच ना? दोन दोन.
दोन दोन.
हा काय
दोन.
मग त्याच्यामध्ये फायदा करून तुमचा असं
चला मावशी,
कशात फायदा करताय?
हे द्यावं लागतं पाठीवर,
काकू आहे का?
नाव आहे का आता?
हे नाव घेईल ना.
नाव आहे का?
ए दादा, भैया नाव आमच्या भैयाला लय आवडतं.
नाव नाव रे.
ए बबी, फ्री काहीच नाही.
ते म्हणतात का गाठ बांधताना एक नाव घ्यायचं असतं आणि हे डोक्यावर सुद्धा घ्यायचं असतं. पहिलं उखाणा घेते मी. जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, मनोजरावांचं नाव घेते पत्नी या नात्याने.
ओके.
नाही, फ्री नाही उकरण्याच्यावर.
आम्ही इथे आलो आहोत नाश्ता करायला आणि उशीर पण झालेला आहे, तर म्हटलं त्याला थोडीशी भूक लागली असेल सगळ्यांना, तर नाश्ता आणि मस्त चहा घेतो आणि तुम्हाला सुद्धा दाखवते. त्यानंतर आम्ही डायरेक्ट घरी जाऊ. पाऊस थांबलेला आहे तेवढं बरं, कारण की आता ते हळदी कुंकवाचं पूर्ण सामान आहे ते आता तिथपर्यंत आम्ही ना असं हातातच घेऊन आलो. मगाशीच घरी आले आणि ॲक्च्युली साडी पूर्ण ओली झाली खाली. तिथून येताना पाऊस थांबला होता, नाश्ता केला आम्ही आणि लगेचच ऑटो होती, मग तिथूनच लगेच आलो. तिथे जेवढं पण म्हणजे जी पाटी होती त्याच्यामध्ये पूर्ण सामान होतं आणि पूर्ण हेवी होती ती. आणि आलो, बसलो, थोडंसं रिलॅक्स झालो, थोडी फ्रेश झाले मी. आणि हळदी कुंकवाचा बाजार तुम्ही बघितला आणि मी दोनदा तीनदा ऑलरेडी सांगितलं का काही ठिकाणी अशी पद्धत असते, काही ठिकाणी अशी पद्धत नसते. उलट काही ठिकाणी तर अजून वेगळ्या पद्धतीचा हळदी कुंकवाचा बाजार असतो. त्यांनी सांगितलं ती चमकी असते तर पूर्ण असं ते मळवट वगैरे भरतात. अशा खूप पद्धती वेगवेगळ्या असतात. आणि ऑफिस आहे, त्यांचं दुकान आहे, तर खूप सारी लोकं येतात तिथे आणि हळदी कुंकवाचा बाजार करतात आणि चांगला आहे. अगोदर आम्ही हाच हळदी कुंकवाचा बाजार करायला आपण घोटीला जायचो ना मम्मी, हा बाजार करण्यासाठी आम्ही घोटीला जायचो, पण आता इगतपुरीमध्येच हे शॉप आहे ना, बाबू नको नको, ही इगतपुरीमध्येच हे शॉप आहे ना, तर तिथूनच आम्ही ह्या सगळ्या गोष्टी घेत असतो आणि बरं पडलं आम्हाला. इथून डायरेक्ट ऑटोने गेलो, त्याच दुकानात बसलो होतो अक्षरशः आणि मम्मी आणि त्या तो खुर्चीवर बसलो होता. जे जे सामान लागत होतं लिस्टप्रमाणे ते ते वस्तू त्या काढत होत्या आणि त्यांना ऑलरेडी माहिती असतं हळदी कुंकवाला काय काय सामान लागणार आहे, तर ते ऑलरेडी ते एक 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 काढत होत्या. तर बघूया आता मम्मी स्वयंपाकामध्ये काय बनवते. आणि अजून बाकीच्या थोड्या गोष्टी आहे. पसारा झालेला आहे, परिबेला घरात होते तर पुन्हा पसारा करून ठेवला, तर तो पसारा आवरते मी आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. मम्मीने पायनॅपल शेवयाची खीर बनवलेली आहे. तर आज देवापुढे पत्रिका ठेवली आहे, तर गोडमध्ये शेवयाची खीर आहे ना मम्मी? तर मम्मी इथे नैवेद्य दाखवते आता. हे बघा, इथे बनवलेली आहे पायनॅपल शेवयाची खीर आणि शेवया पायनॅपलच्या आहे. आणि ॲक्च्युली मला हे पहिल्यांदा माहिती झालं, मला माहिती नव्हतं, मला नॉर्मल शेवया माहिती होत्या. जेवण झालं माझं आणि आता मी पायनॅपल शेवयाची खीर खाते. पायनॅपल शेवयाची खीर आणि नॉर्मल मी शेवयाची खीर बनवते आणि आवडते सुद्धा, पण ही जास्त टेस्टी आहे ॲक्च्युली आणि ही फर्स्ट टाईम मी खाते. आणि मम्मीने सांगितलं उमेशला पण खूप आवडते ही शेवयाची खीर. 10 वाजलेले आहे आता आणि माझं तर लवकर जेवण झालं, परिबेला आणि मम्मी जेवण करताय. आणि इथे कसं आता ऑलरेडी नाश्ता वगैरे होतो संध्याकाळचा, तर त्यामुळे मग उशिरा जेवण करायला बसतो. इथल्या टाईमनुसार 10 वाजलेले आहे, पण लक्झमबर्गमध्येच आता 6:30 झाले असतील, तर त्या टाईमनुसार हा टाईम बरोबर आहे. आणि बाहेर पण बघितलं आम्ही सँडविच वगैरे खाल्लं होतं ना, तर ते हेवी झालं होतं, त्यामुळे मग काही लगेच काही भूक लागली नाही, म्हणून थोडंसंच जेवण केलं मी. आणि आज थोडासा पाऊस बरा आहे, सकाळपासून थोडासा पाऊस पडला, त्यानंतर मग ऊन पडलं होतं हलकंसं. आणि एवढा दिवस खूप जास्त पाऊस होता, पण त्याच्या कम्पॅरिझनमध्ये आजचा पाऊस बरा होता. आणि हीच काळजी वाटत होती आम्हाला, कारण की आम्ही हळदी कुंकवाचं जे सामान घेतलं तिथून आम्हाला म्हणजे निघायचंच होतं, पण तेवढ्या वेळेत पाऊस थांबून गेला. 1-1.5 तास उघडाच होता पाऊस, त्यामुळे मग आम्हाला इझी झालं. आणि इतके पटकन दिवस निघून चालले आहे आणि सगळे मला विचारताय कोमल लग्नाची डेट काय आहे, तर काळजी नका करू, उद्याच्या ब्लॉगमध्ये लग्नाची डेट काय असणार आहे, लग्न कधी असणार आहे हे मी शेअर करणार आहे. अगोदर ही लग्नाची पत्रिका येणं गरजेचं होतं, देवापुढे ठेवायची होती ही लग्नाची पत्रिका. तर ते सगळं झाल्याच्या नंतरच मी या सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करू शकते, कारण की मला पत्रिका येण्या, कारण मी पत्रिकेची वाट बघत होते, जोपर्यंत पत्रिका हातात येत नाही तोपर्यंत मी बाकीच्या गोष्टी शेअर करू शकत नाही. आणि लग्न जरी ज्या पण तारखेला असो त्याच्यानंतरच हे ब्लॉग्स येणार आहे, थोडे लेट येतील ब्लॉग्स, कारण की तुमच्यासोबत ना मी डिटेलमध्ये सगळ्या गोष्टी शेअर करणार आहे. आता मांडव टाकणार, त्याच्यानंतर मग मेहंदी, हळदी, लग्नाचे ब्लॉग्स, लग्नाचे नंतरचे ब्लॉग्स, तर ह्या सगळ्या गोष्टी जर मी शेअर केल्या तर मग ऑब्वियस आहे का ब्लॉग्स जास्त होतील आणि हळूहळू सगळे ब्लॉग्स येणार आहेत. नंतर मग असं नका म्हणू का कोमल ब्लॉग्स खूप लेट येत आहे, हे मी अगोदरच क्लिअर करून ठेवते, कारण की खूप लोकांचा गैरसमज होतो का ब्लॉग्स लेट आहेत. आता साहजिक आहे, एवढ्या जर गोष्टी शेअर करायच्या आहेत तर ऑब्वियस आहे ब्लॉग जास्त होतील. तरी पण मी ना मध्ये मध्ये गॅप घेते, ज्या मेन मेन गोष्टी आहेत त्याच दाखवते. पण आता लग्नाचं म्हटलं का त्या सगळ्या गोष्टी तर येणारच, बरोबर आहे का नाही? म्हणून मग मी उद्या सांगणार आहे तुम्हाला लग्नाची तारीख काय असणार आहे आणि जेवढ्या पण पत्रिका आहे त्या पण वाटायच्या आहे, जेवढे पण नातेवाईक आहे सगळे असे लिस्ट करून ठेवलेली आहे, त्यानुसार सगळ्या गोष्टी या अरेंज करायच्या आहे. आणि आज तरी थोडंसं बरं होतं, संध्याकाळी आम्हाला बाहेर जायचं होतं, पण दिवसभर थोडासा मी आरामच केला, कारण की सध्या खूप खूप दगदग होते, ट्रॅव्हल जास्त होते, तर त्यामुळे म्हटलं नको आता लग्न जवळ आलेले आहे तर तब्येत नको खराब व्हायला. आणि भरपूर जणांचे मला कमेंटसुद्धा येतात तर कोमल आराम कर, जास्त दगदग करू नको. आणि तुम्ही जेवढे पण प्रश्न विचारता त्या प्रश्नांचं उत्तर तुम्हाला मिळणार हळूहळू, पण मग त्या लगेच गोष्टी मला काही रिव्हील करायच्या नाही, हळूहळू त्या तुम्हाला गोष्टी ब्लॉगमध्ये बघायला मिळतीलच.
हे कापूस.
ते नाही, ते आहे तिकडे ठेवलेलं बरणीमध्ये कापूस देवाचे.
मम्मी पायाला हळद मीठ लावते माझ्या. आता तरी कमी झालं काय का मम्मी?
ते कमी होईल जरा गरम करून.
हो ना, थोडंसं गरम गरम लागलं थोडं बरं वाटतं.
चटका लागतोय का?
हो लागते ना. हे बघा बेला जस्ट झोपली, इतकी दमली होती ती आणि व्हिडिओ एंड करायचा राहून गेला आणि तिच्या पण लक्षात नव्हतं आणि घेतली झोपून तिने. दमली खूप, मस्ती करते दिवसभर, मस्ती चालू राहते तिची.
पण व्हिडिओ एंड करण्यापेक्षा झोपणं अजून इम्पॉर्टंट आहे.
Yes right. मी पण झोपते आता, मला पण खूप झोप यायला लागली आणि आम्ही सगळे आता खूप दमलेलो आहोत. तर मम्मीला म्हटलं चल लवकर झोपूया आणि बेला पण झोपले. आणि तुम्ही बघितलं मम्मीने हळद मीठ लावलं आणि एकदम बरं वाटतंय. आणि मेडिसिन्स त्या डॉक्टरने दिल्या होत्या तर त्या मेडिसिन्स पण घेतल्या मी. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हळदी कुंकूचा मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.